हेल्मेटवाला पोरगा दिसला का तुम्हाला? पाहतो हेल्मेटवाला पोरगा लय श्रमते ना बाबा, लय श्रमते. पा या पोरानं आहे ना ताला लावलाच नाही, असंच आहे पोरग. कितीकदा सांगू राहिलं की या ताल्यासाठी ना यानं बोलणे खाल्ले होते. कसं आपण कॅम्पमध्ये राहतो आहे की नाही बरं, याला तेच तर याला सांगाच लागते, ऐकतच नाही पोरगं माहिती.
తోలు మకాన్ ఒకటి, కొండ ఒకటి, ఆశీర్వాద్ సాల్ట్ ఒకటి.
मित्रांनो बघू शकता हा आहे आमचा कॅन्टीनचा एरिया, तुम्ही बघू शकता. आता मला ना घ्यायला लागते किराणा कॅन्टीन, हे इकडे हे कॅन्टीन आहे. आणखीन नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो तुम्ही कसे आहात? आशा करतो की तुम्ही स्वस्थ राहा, मस्त राहा, असेच आपले ब्लॉग पाहत राहा. तर मित्रांनो जीवन हे लय सुंदर आहे बरं, मन मारून नाही तर मन भरून जगा आहे ना. तर मित्रांनो चला आता मला जायचं आहे कॅन्टीनमध्ये. कारण तर मित्रांनो आता वाजले संध्याकाळचे साडेपाच आहे ना. आता मला चेव आला की चला बा कॅन्टीनमधून सामान आणावं. लय दिवसाचं म्हणून राहिले तू बरं सामान आणावं लागते, सामान आणावं लागते, पण ध्यान काही मला राहत नाही. साहेब गेले ड्युटीवर, याला म्हणलं जाय जाय, पण हा काही जात नाही माहित आहे. म्हणते मम्मा मला अभ्यास राहिला, मग म्हणते मम्मा मला अभ्यास राहिला. बा पळायला पा पा. अरे पाहू नको पाहू नको थांब. असं आहे त्याला कितीकदा म्हणलं की जाय रे बा आण रे, जाय रे बा आण रे, पण ऐकतं म्हणा तो कामं, तसं काही नाही. पण कसं पेपर चालू आहेत ना, म्हणून मग आता मला काम लय अर्जंट काम आहे, कारण रेसिपी बनवायला लागते, ते शूट करायला लागते, त्यासाठी मला सामान आणायला लागते. तर आता चालली मी कॅन्टीनमध्ये. साडेपाच वाजले, किती वाजता बंद होते रे?
काय माहिती आता होतं अर्ध्या घंट्यानं.
अर्ध्या इथंच काय जातो मग मी, आहे की नाही. मग ए टी एम न्यायला लागते का या फोनपे ना होते का?
A T M A T M.
आण बरं ए टी एम, होय लवकर आण ए टी एम होय. तर मित्रांनो थैली थेपा हे थैली थैली पाहू राहिली. हे पा, हे आपल्या महाराष्ट्रातली थैली. एकदा आहे ना मी काय केलं माहीत आहे का, आपल्या महाराष्ट्रातली थैली असते की नाही ताराची वाराची, तेच थैली घेऊन गेलती मी. हां पहिल्या दिवशी नाही गेली म्हणा, पहिले जशी मी फर्स्ट बार आली होती ना, मग थोडंसं म्हणतात ना first impression and last impression, मस्त अशी बॅग घेऊन गेली होती ना, खतरनाक भाजीपाला आणले. सरे बाय पाहिजे ओ my, हे कोणती थैली घेऊन आली. मग थोडीशी जुनी झाली, मग ते ताराची थैली घेऊन गेली. तर चला आता लवकरात लवकर जाऊ आपण, नाहीतर कॅन्टीन बंद होणार आहे. हे पा हे आहे की नाही असं कॅन्टीनचं हे कार्ड असते, हे कार्ड घेऊन जावं लागते बरं. हे बा हे बा हे आहे आमचं कार्ड, साहेबाचं आहे हे, हे तर हे घेऊन जावं लागते है ना. तर चला मग आता आहे ना, दे रे आण रे लवकर ए टी एम आण रे की काय करू राहिला? हा हा बंद कर म्हणते. मित्रांनो घातली आता चप्पल, तर आता निघा चला पट्ट पट्ट. गाडीवरच गेली असती म्हणा.
गाडीवरच गेली असती. हे बाई मला गाडी हे येते आहे, गाडीवरच गेली असती, पण काय अच्छा ती म्हणलं काय गाडीवर जावं आहे की नाही, थोडंसं पैदल बी जावं आहे की नाही. तर हे पा, हा आहे आमचा कॅम्पचा एरिया मस्त आहे. पा तुम्हाला ना मी ते कावडे दाखवत असतो ना, तर हे आहेत ते कावडे. पा कसे बसले याच्यावर, पा पा कसे बसले दिसू राहिले, पा किती सारे बसले, बापरे. हे तरी कमी झाले बरं. हे पा या झाडावर पा, अरे बापरे मेलाले का. तर चला आता घेऊ थोडंसं सामान घेऊ आणि मग नंतर जाऊ आहे ना. व्हिडिओ नाही थांबा बरं, आता मी तुम्हाला कॅन्टीन दाखवतो. आता काय सांगावं, तिकडे आहे ना व्हिडिओ बनवू देतात का नाही काय सांगावं, चोरून चोरून तर बनवावं लागते. आता मी इकडे आली होती ना पहिले पाच सहा महिन्यातून, मग मी बनवता ब्लॉग, जे टकमक टकमक लोक पाहायजात का नाही तुम्हाला काय सांगू. मी म्हणलं यार मी का नाही काही गलत करू राहिली का काय, असे लोक पाहायचा. मी म्हणलं काही पाहू नका बा, मी व्हिडिओच बनवू राहिली. तर हे पा, तर हे पा पा हा आहे आमचा कॅम्प. इकडे आहे की नाही कावडे गिवडे आहेत ना, म्हणून लय मस्त गमते बरं आहे की नाही, लय मस्त आहे. चिल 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 सगळे कावडे लयच मस्त गमते माहीत आहे. पण मी पहिल्यांदा आली होती ना तरी मला काही गमे नाही, कारण की गोष्ट अशी होती ना, नवीन नवीन आली होती तिकडून, मग काही गमे नाही. चला आता थोडंसं दाखवतो मी आणि मग चला नंतर जाऊ आपण. हा हे पाण्याची गाडी आली आता, पण पाणी तर घेतलं मी, लकी घेणार आहे पाणी. आता आता मेन म्हणजे तिथं आपल्याला व्हिडिओ बनवू देतात का नाही हे मेन आहे ना. तर हे पा लेकरं शाळा उघड, हे पा लेकरं शाळा सुटल्या आता. इकडे माहित आहे का सहा वाजता साडेपाच वाजता लेकरं शाळा सुटतात माहित आहे इकडे. आणि मला हॅपी ना किती साडेचारला येते घरून आहे ना. हे पा आपल्या इकडे तसं नाही, लेकरं माहिती आहे सकाळीच जातात हे. अरे यार कॅन्टीन तर बंद आहे वाटते, काय सांगा कॅन्टीन बंद आहे वाटते. पाहतो कॅन्टीन बंद आहे का नाही, मग आता दुसरं सामान घ्यायला लागेल. मी ना या कॅन्टीन मध्ये कधी गेली नाही बरं. हा हा बा हे आहे आमचं कॅम्प आहे ना. हा हे Shopping Complex हे आहे. मित्रांनो बघू शकता हा आहे आमचा कॅन्टीनचा एरिया, तुम्ही बघू शकता. आता मला ना घ्यायला लागते किराणा कॅन्टीन. हे इकडे हे कॅन्टीन आहे, आणखीन हे तिकडे ते कॅन्टीन आहे, तिकडे पाणीपुरीचं दुकान बी आहे. पण हे कॅन्टीन चालू आहे की नाही काय सांगा पता नाही. हे इकडे केकचं दुकान आहे, बेकरी. इकडे पाणीपुरी आहे, इच्छेच मी पाणीपुरी खात असतो बरं. आता हे आहे इकडे कॅन्टीन, आता पता नाही चालू आहे की नाही, विचारतो आता मी चालू आहे की नाही आहे ना.
तर मित्रांनो, कॅन्टीन आहे खुली, मस्त झालं. नाहीतर असं मला असं वाटलं की बंदच आहे का बा कॅन्टीन. तर आता मस्त दहा पंधरा मिनटात सगळं सामान घेऊन घेतो. हे पा बघू शकता, मस्त ज्वारीचा आटा आहे, बाजऱ्याचा बी आटा भेटते इकडे. आणि हैदराबादमध्ये आहे की नाही ज्वारी बाजरी सगळं भेटते बरं, मस्त विकत आटा भेटते बरं. ते एम पीत होती की नाही मी, तर ते काहीच नाही भेटे बा, ज्वारी नाही, बाजरी नाही, काहीच नाही. आणि भाकर तर समजा मला बनवताच येत नाही बरं, अशीच आबडधोबड बनवतो. तर आता मस्त मखाने घेतो आता. हे बा मखाण्याचं पाकिट आहे, मस्त मखाने घेतो. मस्त खातात लेकरं, मस्त तुपातनी तळून दिले की नाही, मस्त फ्राय करून मस्त रोस्ट करून मस्त खातात लेकरं, माहीत आहे. तर मी म्हटलं चला आता थंडी तर इकडे अजिबात नाही आहे ना, पण तरी म्हटलं चला आता लड्डू वड्डू बनाव मस्त खारी खोबऱ्याचे लाडू, म्हणून त्यासाठी आली मी कॅन्टीनमध्ये. काय माय जिकडे पाहावं तिकडे डबे तर मला खालीच दिसून राहिली निरा. हो माय. तर चला जाऊ दे, तिकडे काही घेणं नाही आपल्याला. तर आता ना मी चावल पाहतो आहे ना, चावल खतम झाले. हे पहा गुड बी घेतला. तर हे एक किलोची मस्त भेली आहे गुळाची, गूळ टाकतो त्याच्यात, कारण साखरेचा चहा आता आम्ही काही घेत नाही बुवा आहे ना, गुळाचा चहा आम्ही घेतो, गुळाचा चहा चांगला असते. हे मस्त हे घेतले, खारीक घेतले दोन पाकीट. आणि नारळ पाय होतो मला, पण नारळ काही नव्हतं आहे ना, पूर्ण नारळ जर असतं ना काही टेन्शन नसतं मग. आता मला डबल या लागेन उद्या परवा. तर मित्रांनो आता काय करतो मी, जे जे मला वस्तू सापडल्या ना ते घेऊन जातो, बाकी जे राहिलं सुरलं ना साहेब आले म्हणजे ड्युटीवरून आणते मग मॉलमधून आहे ना. तर जे जे सापडते ते ते घेऊन घेतो मी, आहे की नाही. तर चला मग मित्रांनो, तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर आपल्या ब्लॉगले लाईक करा बरं, आहे की नाही. तर मित्रांनो अशी असते आमची फौजवालीची लाईफ, कॅन्टीन असते. असं काही काही लोकायला असं वाटते की आम्हाला ना अर्ध्या किमतीच भेटते, तर नाही, तसं काही नाही. आम्हाला काही अर्ध्या किमतीत सामान काही भेटत नाही बा, ते भेटते आर्मीवाल्याला, आम्ही आहे सी आर पीवाले आहे ना, तर आम्हाला अर्ध्या किमतीत भेटत नाही, काहीतरी डिस्काउंट असं कमी भेटते म्हणा. तर बघू शकता बाजरीचं पीठ आहे, ती सगळंच पीठ आहे बरं. तर चावल झाले होते मला घरचे, तांदूळ झाले होते, तर मी म्हटलं चला आता चावल बी घेऊन येऊ. तर हे पाच किलोची मस्त बोरी आहे, केवढ्याला आहे काय सांगावं, हे साडेआठशे असंच काही आहे वाटते हे. जाऊ दे, असू दे, चला आता घेतो याले. तिकडे एम पीत होती काय नाही, मस्त वावरातले चावल असतात बासमती, ऐंशी रुपये के जीवाले. मी ना पन्नास के जी घेऊन ठेवले होते, पण इकडे येता येताना अशी वाट लागली ना आमच्या पुऱ्या सामानाची, तुम्हाला काय सांगू, लय म्हणजे लय. पूर्ण चावल, पुरी चावलची बोरीच गायब केली होती माहीत आहे. फक्त पंधरा किलो चावल आम्हाला भेटले आणि एवढं नुकसान झालं ना, पुरी आमची एल ई डी वगैरे फुटली. तुम्हाला जर एल ई डीचा व्हिडिओ जर पाहिजेत असेल तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा, मी तो बी व्हिडिओ टाकेल आहे ना. चाळीस हजाराची टी व्ही होती ते दोन हजार एकोणीसमध्ये घेतली होती, तर पुरा सत्यानाश झाला असो. तर चला मित्रांनो काउंटरवर जाऊ, आता सामान वगैरे ठेवू, किती बिल झालं किती नाही पाहू आता आहे ना. तर आता हे असं पुस्तक आहे ना, हे आमचं बुक आहे सी आर पीचं, हे द्या लागते. तर पोहे काही मला दिसलेच नाही बा, माय हाईट आहे एवढीशी, मला काही पोहे दिसले नाही.
पाच सौ.
ఒకటి బ్రైడ్ ఒకటి, తోల్ మకాన్ ఒకటి, కొండ ఒకటి, ఆశీర్వాద్ సాల్ట్ ఒకటి.
पिसा ताला राख्ने लागते.
मित्रांनो, आता आणली गाडी. गाडीत मी भरलं सामान. आता डिक्की खोल. हा, गाडीत ठेवले टाकून है ना. तर आता चाललो आम्ही घरी. ते तरी बरं झालं लवकर आलो. चल रे. तर मित्रांनो, आम्ही चाललो घरी. आता रात्र झाली इकडे, सहा पावणे सहा वाजले. जवळच आहे बरं, पण आहे की नाही, लय भारी होत होतो मला. म्हणून मग लकीले बोलावलं. म्हणलं ये बा थैली घेऊन, गाडी घेऊन, गाडी घेऊन. लकीला म्हणलं ये गाडी घेऊन, मग लकी आला. चला आता. हा कसा, अरे लाईट लाईट लावणार बा. हे पा, अंधारच होता बरं, आम्ही लाईट लावला कारण या जा लागते ना अंधाराचं. मला लाईन मला लाईन अंधाराचं येते एकटं, म्हणून मग लाईट लावला आम्ही खाली बी इकडे वर बी, कारण आपल्याला राहा लागते ना, आहे की नाही बरं. मग अंधारात राहून चालते का? नाही चालत. म्हणून म्हणलं बा. हेल्मेटवाला पोरगा दिसला का तुम्हाला? पहा तो हेल्मेटवाला पोरगा लय श्रमते ना बाबा, लय श्रमते. पा या पोरानं आहे ना त्याला लावलाच नाही, असंच आहे पोरगा. कितीकदा सांगू राहिलं की या ताल्यासाठी ना यानं बोलणे खाल्ले होते. कसं आपण कॅम्पमध्ये राहतो आहे की नाही बरं, याला तेच तर याला सांगाच लागते, ऐकतच नाही पोरगं माहीत. मागं बी त्यांना काय केलं होतं माहीत आहे, मागे बी त्यांना असंच केलं. आम्ही गेलो होतो बाहेर फिरायला, फिरायला नाही, आम्ही गेलो होतो बाहेर मार्केटमध्ये, त्याला एकट्याला ठेवलं घरी. आणि तो गडी माहीत आहे का ताला नाही लावला, अशीच कडी लावली निघालं. आता मागं आम्ही त्या भोपालमध्ये होतो ना, भयंकर चोऱ्या होत जात. कोणाच्या पोटातलं काय सांगता येते, सांगता येते का बरं. हे पहा आता मी खालून आली ना ते घेऊन, दम आला मला माहीत आहे. मला पहिले दम नाही येत जाय, पण जसं कसं डाईटवर चालू झाली ना मी मना मनात, मग त्यांना लय थकवा आला मला. तर अजून बी ते जीन्स काही चालली नाही आहे ना. असं आहे पोरगं. म्हणजे कोणी या न कोणी घुसा, काही सांगता येते का? घरात आपल्या वस्तू आहे का आहे, किती महाग सोनं झालं बरं आहे की नाही. आणि पोरगा ऐकत नाही, लय झामल्या मनाचा आहे. याला हजारदा सांगितलं की येताना ताला लावत जाय, पण हे काही ऐकत नाही माहीत आहे. त्या दिवशी बी ना साहेबला बोलले होते त्याचे पप्पा, पण हे ऐकतच नाही. चाललं ताला लावला नाही काही नाही, दोन मिनिट ताला लावायला लागते, पण नाही.
तर तू समजत नाही का? नाही का? तर मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रात शेअर करा, शेजारा पाजाराला बी शेअर करा. तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा, आहे ना. कारण चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं ना, बेल आयकन जर तुम्ही दाबली ना तर जे बी मी व्हिडिओ टाकेल ना ते तुमच्या मोबाईलमध्ये पय्यत पय्यत येऊन जातील बरं. म्हणून मला चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन बी दाबा, आहे ना. तर आजचा ब्लॉग इथंच समाप्त करू. परत परत भेटू एका सुंदर ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त. तर बाय बाय मित्रांनो, बाय बाय मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.